साईनगर शिर्डी रेल्वे स्थानकावरील ॲपे रिक्षा चालक मालक संघटनांमधील सदस्यांनी सालाबादप्रमाणे गेल्या 16 वर्षांपासून निमगाव गावामध्ये व शिर्डीमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवत असतात. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त निमगाव शाळेमधील गोरगरीब व गरजू मुलांना शाळेत लागणारं वही, पेन व इतर शालेय साहित्यांचं वाटप केलं जातं. तसेच शाळेतील मुलांसाठी व शिर्डीमधील वृद्धाश्रम आणि रेल्वे स्थानकावरील भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात येते. त्याचबरोबर डॉक्टर सुजयदादा विखे पाटील भीमशक्ती चालक मालक संघटनेकडून मोठ्या प्रमाणात रक्तदान मोहीम राबवली. त्यामध्ये 70 ते 80 हॅप्पी चालक मालक संघटनेतील युवकांनी सहभाग नोंदवला. अधिक माहिती संघटनेचे मार्गदर्शक सागर गुणवंत पगारे यांनी दिली. तसेच दरवर्षीप्रमाणे शाळेतील गरजू मुलांना शालेय साहित्याचं वाटप संघटनेकडून केलं जातं, म्हणून त्यांचे आभार निमगाव गावचे सरपंच कैलास कातोरे यांनी मानलेत. याप्रसंगी संस्थापक चांगदेव कारभारी जगताप बॉस, मार्गदर्शक सागर गुणवंत पगारे, अध्यक्ष आकाश आनंद जगताप, उपाध्यक्ष दीपक वनामाळी, खजिनदार राकेश जगताप, पप्पू जगताप व सर्व रिक्षा चालक मालक सदस्य यांनी सहभाग नोंदवला.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व निमगाव ग्रामस्थांना तसंच सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील मित्रमंडळ प्रणित भीमशक्ती रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने या 26 जानेवारी निमित्त जिल्हा परिषद शाळा असेल, प्रवरा शाळा असेल, तसंच शिर्डी रेल्वे स्टेशन या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषद शाळेला व प्रवरा शाळेला वह्या पुस्तकाचं वाटप करून व त्यांना एक अल्पाहार म्हणून जेवणाचा उपक्रम दरवर्षी आमचे गावचे तरुण तसेच जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र चांगदेव जगताप उर्फ बॉस तसेच रविभाऊ जगताप व त्यांचे सर्वच सहकारी त्यांना या कार्यक्रमामध्ये दरवर्षी अतिशय सुंदर उपक्रम ते घेत असतात. खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर गोरगरीब मुलांसाठी ते अहोरात्र झटत असतात. वेगवेगळ्या माध्यमातून ते लहान मुलांसाठी, जिल्हा परिषदले लहान मुलं असतील, जे प्रवरा शाळेतील लहान मुलं असतील, यांच्यासाठी कायम ते झटत असतात आणि त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून दर 26 जानेवारीच्या दिवशी ते मुलांसाठी जेवण आणि वह्या पुस्तकाचं वाटप हे करत असतात. त्यांचं संपूर्ण आमचे मित्र चांगदेव बॉस तसेच रविभाऊ जगताप व त्यांचे सर्व सहकारी यांचे मी निमगाव ग्रामपंचायतच्या वतीने, निमगाव ग्रामस्थांच्या वतीने तसंच जिल्हा परिषद शाळा व प्रवरा शाळा यांच्या वतीने मी संपूर्ण परिवाराचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त व संविधान दिनानिमित्त आज आमचे सुजयदादा विखे पाटील प्रणित भीमशक्ती चालक मालक रिक्षा संघटनेच्या वतीने 16 वर्षापासून याही वर्षी सालाबादप्रमाणे आज आमच्या संघटनेकडून जे जे काही उपक्रम राबवण्यात येत आहे ते उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असेल, अनाथ मुलांना शालेय शिक्षण वस्तूंचे वाटप असतील, अनाथ मुलांना जेवण असेल, वृद्धाश्रम जेवण यांनाही देण्यात येतं. तसेच जे रेल्वे स्टेशन परिसरात जे भक्तगण येतात, साई भक्त येतात, त्यांनाही युनियनच्या मार्फत जेवण वाटण्यात येते. आणि जे काही गरजू लोक आहेत किंवा गरजू व्यक्ती आहेत त्यांनाही मदत करण्यात येते. थांबर सरासरी रक्तदान शिबिरामध्ये 70 ते 80 मुलांचा, युवकांचा सहभाग असतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.